बघा, ए, बी आणि सी हे तीन नळ अनुक्रमे एक टाकी बारा, पंधरा, वीस तासात भरू शकतात. जर ए हा नळ पूर्ण वेळ उघडा ठेवला आणि बी व सी हे नळ आळीपाळीने एक एका तासासाठी एक एका तासासाठी उघडे ठेवले तर टाकी किती वेळात पूर्ण भरली जाईल असा प्रश्न. लक्षात घ्या, प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं काय करायचं लेकरांनो की हे जे बारा, पंधरा, वीस आहेत हे इथं मांडा आणि या बारा, पंधरा, वीसचा प्रथमतः लसावी काढा. जसं की पहिल्यांदा तीन न भाग द्या, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, वीस ला भाग जात नाही, वीस असेच ठेवा. आता आता भाग द्या चार न, म्हणजे चार एक चार, पाच ला भाग जात नाही, चारा पंच वीस. आता पाच न भाग द्या, एक ला भाग जात नाही, एक असे पाच एक पाच, पाच एक पाच. लसावी कशासाठी काढायचा सर हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. लसावी म्हणजे काय तर या उभ्या सारणीतील सामायिक या आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. तीन गुणिला चार गुणिला पाच, परत एक गुणिला एक गुणिला एक. लसावी कशासाठी काढायचा सर तर त्या टाकीचे एकूण भाग आम्हाला शोधायचे. एका वाक्यात टाकीची धारक क्षमता आम्हाला शोधायची. तीन चौक बारा, बारा पंच साठ भाग ही आहे त्या टाकीची धारक क्षमता म्हणून लक्षात घ्या. लक्षात घ्या लेकरांनो, ही टाकीची धारक क्षमता प्राप्त झाली. करायचं काय, इथं हा ए नळ टाकी बारा तासात, बी नळ टाकी पंधरा तासात, तर सी टाकी काय करतो वीस तासात भरतो. प्रत्येक नळाची इथं मांडतो, प्रत्येक नळाची प्रत्येक नळाची प्रत्येक तासाची टाकी भरण्याची टाकी भरण्याची काय हो कार्यक्षमता. आता प्रति तास कार्यक्षमता असं जरी इथं मांडलं आम्ही, प्रति तास कार्यक्षमता प्रत्येक नळाची आम्हाला शोधायची. बघा, ए हा नळ आणि ए नळाची प्रति तास टाकी भरण्याची कार्यक्षमता काय आहे? टाकीचे एकूण भाग मांडा. ए हा नळ ती टाकी बारा तासात भरतो, म्हणजे हा भाग पाच न जातो. ए हा नळ प्रति तासाला पाच भाग एवढी टाकी भरतो. बी प्रति तास कार्य काय? टाकीचे एकूण भाग बी ती टाकी पंधरा तासात भरतो, भाग चार न गेला, याचा अर्थ चार भाग एवढं प्रत्येक तासाला टाकी भरण्याचं काम बी करतो. सीचं प्रति तास कार्य काय? टाकीचे एकूण भाग सी टाकी वीस तासात भरतो, भाग तीन न जातो सर, याचा अर्थ हा सी ती टाकी एका तासाला तीन भाग एवढी भरतो. लक्षात घ्या. आता गणितानं मारलेली मेख काय की ए हा नळ पूर्ण वेळ उघडा ठेवायचा आणि बी सी हे दोन नळ आळीपाळीनं एका एका तासासाठी सुरू ठेवायचे. प्रश्न किती वेळा टाकी पूर्ण भरली जाईल? काही गोष्टी बाय गेस, अनुमान, तर्क या गोष्टीचा अवलंब करून सोडाव्या लागतात. पर्यायातील तुमच्या उत्तर आहे लेकरांनो सात तास. आता हे सगळं शहाणपण येण्यासाठी जराशी मेहनत जास्त करा, सराव जास्त करा, म्हणजे काय होईल की आमच्या अंगातल्या सर्व डोळ्यातल्या पेशीला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल की या पर्यायातला पर्याय योग्य कोणता. लक्षात घ्या, हे तातडीचं तत्पर शहाणपण येण्यासाठी सरावाची नितांत गरज असते. लक्षात घ्या. आता ए हा पूर्ण वेळ उघडा ठेवला म्हणजे एकूण टाकी, उत्तर सांगून दिलं मी तुम्हाला सात तास. ए हा सात तास काम करेल, मग याच प्रति तास काम काय? पाच भाग. मग याच सात तासाचं काम, याच सात तासाचं काम काय होणार? तर सात तास गुणिला प्रति तास काम याच पाच भाग टाकी भरण्याचं, म्हणजे पस्तीस भाग येणं टाकी भरली. टाकीचे एकूण भाग साठ आहेत, साठ मधून पस्तीस भागाचं काम आटपलं, आता काम किती राहिलं? पंचवीस भाग. हे टाकीचं उर्वरित काम, उर्वरित टाकी, ही उर्वरित टाकी म्हणजे पंचवीस भाग. आता हे काम करायचं या बी आणि सी ला आळीपाळीनं एका एका तासानंतर. पहिल्यानं बी आहे, नंतर सी आहे, लक्षात घ्या. आता इथं तास बघा, पहिला तास बी काम करल, बीचं प्रति तासाचं काम चार भाग, इथं भाग लक्षात घ्या. दुसरा तास काम सी करणार आहे, सीचं प्रति तासाचं काम तीन भाग. तिसरा तास परत बीचा येणार, बीचं प्रति तासाचं काम चार भाग. चौथा तास नंतर सीचा येणार, सीचं प्रति तासाचं काम तीन भाग, परत बी बी येणार पाचव्या तासाला.
बीचं काम आहे चार भाग. सहाव्या तासाला परत सी येणार, सीचं काम तीन भाग आहे. सातव्या तासाला परत बी येणार, बीचं काम चार भाग. आता हे जे भाग काम आहे सात तासाचं, हे उर्वरित पंचवीस भाग काम असावं. म्हणजे चार आणि तीन सात आणि चार अकरा आणि तीन चौदा आणि चार अठरा आणि तीन एकवीस आणि चार पंचवीस, हे काम पंचवीस भाग होत आहे. आळीपाळीनं बी आणि सी न ते काम केलं तर हे पंचवीस भाग येत आहेत. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय? टाकी किती वेळात पूर्ण भरली जाईल सर? त्याचं उत्तर ॲक्युरेट सात तास. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.